लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज भुदरगड तालुक्यात शाळा, कॉलेज, संस्था, संघटनांकडून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यानिमित्त गारगोटीसह तालुक्यात विविध ठिकाणी स्पर्धा, व्याख्यानं असे उपक्रम राबवण्यात आले. भुदरगड तालुक्यात लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. शाळा, महाविद्यालयं, विविध संस्था, शासकीय कार्यालयांमध्ये राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं आणि पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भुदरगड पंचायत समितीच्या प्रांगणातील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील, अप्पर तहसीलदार विकास बिक्कड, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार संतोष आढारी, अव्वल कारकून विनय बोळके, गीता गौड, शिल्पा देसाई, संजय इळके, राहुल भिसे, गणेश जाधव, SP Powar यांच्यासह कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. या जयंतीनिमित्त तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्या हस्ते शासकीय गोदामाशेजारी वृक्षारोपण करण्यात आलं. तर RPIचे राष्ट्रीय उपाध्यक्ष PS Kamble यांनीही छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी तालुका अध्यक्ष बबनराव कांबळे, बाळासाहेब कांबळे, साताप्पा निर्मळे, गुंडाप्पा कांबळे, नंदकुमार गडकर, सुनीलकुमार प्रज्ञावंत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर पंचायत समितीच्या प्रांगणातील पुतळ्याला विविध पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.